नमस्कार मंडळी, आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, या कार्यक्रमात आपण महाराष्ट्रातील विविध घडामोडींचा आढावा घेत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या विशेष घडामोडींना. मंडळी, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची एकशे अठ्ठेचाळीसवी जयंती पंधरा नोव्हेंबर रोजी बिरसा मुंडा युथ फोर्स गिट्टी खदान आदिवासी नागपूरतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे, आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त रवींद्र ठाकरे, नरेश बर्डे, नरेंद्र जिचकार, शशिकांत बोदड आणि मोठ्या संख्येने परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्यासह अनेक आकर्षक चित्ररथांचा समावेश रॅलीत होता. पाहूया त्याचे क्षणचित्र. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त भव्य महारॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅलीत गोंडी लोकनृत्य सादर करण्यात आलं. बिरसा मुंडा यांच्यासह राणी दुर्गावती, कुवारा भिवसेन, बख्त बुलंदशहा यांच्या चित्ररथांचा समावेश रॅलीत होता. मंडळी, राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीच्या सत्याहत्तराव्या प्रशिक्षण सत्राचं उद्घाटन सोळा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय रमेश बैस यांच्या हस्ते नागपुरात झालं. यावेळी केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे प्रशासकीय सदस्य रवी अग्रवाल, राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीचे प्रधान महासंचालक जयंत दिद्दी, अप्पर महानिदेशक मनीष कुमार, अप्पर महानिदेशक सिद्धरामप्पा कप्तनवार उपस्थित होते. राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीने प्रशिक्षण सत्राच्या माध्यमातून आपली गौरवशाली परंपरा जोपासत अनेक प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण दिलं आहे. पाहूया त्याबद्दल काही माहिती. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि इतर तंत्रज्ञानाचा वापर करून करप्रणालीत सुलभता तसंच पारदर्शकता आणून करदात्यांमध्ये विश्वास निर्माण करा, असं आवाहन महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय रमेश बैस यांनी राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीच्या सत्याहत्तराव्या प्रशिक्षण सत्राच्या उद्घाटनाप्रसंगी केलं.
सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी डेटा संकलन ही महत्त्वाची जबाबदारी राजस्व विभागावर आहे. यासाठी या विभागाला पारदर्शी भूमिका पार पाडावी लागणार आहे. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत एक विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प आपण पूर्ण करू असा आशावाद राज्यपालांनी यावेळी व्यक्त केला.
एकेडमी ने अपनी लंबी यात्रा में हजारों अधिकारियों को प्रशिक्षित किया है, जिन्होंने कर प्रशासन के माध्यम से देश और इससे लोगों को सशक्त बनाने में महत्वपूर्ण योगदान दिया है। मुझे बताया गया है कि राष्ट्रीय प्रत्यक्ष कर एकेडमी विभिन्न पृष्ठभूमियों से आने वाले युवा अधिकारियों को विशेष प्रशिक्षण प्रदान करती है और उन्हें प्रत्यक्ष कर कानूनों को प्रशासित करने के लिए तैयार करती है। मैं एकेडमी का हृदयपूर्वक अभिनंदन करता हूं और संस्था के निर्देशक तथा सभी फैकल्टीज मेंबर को बधाई देता हूं।
मंडळी, आदिवासी बांधवांसाठी असलेल्या विविध योजनांविषयी जनजागृती व्हावी आणि या योजना लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आदिवासी अभिमान दिनानिमित्त पंधरा नोव्हेंबर रोजी विकसित भारत संकल्प यात्रा या मोहिमेचा शुभारंभ देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारत एक विकसित राष्ट्र होईल, पण जोपर्यंत गाव विकसित होणार नाही तोपर्यंत देश विकसित होणार नाही. म्हणूनच योजना न पोहोचलेल्या गावापर्यंत योजना पोहोचवण्याचा या यात्रेचा संकल्प आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आयुष्मान भारत, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, पंतप्रधान विश्वकर्मा योजना, पंतप्रधान किसान सन्मान, किसान क्रेडिट कार्ड, प्रधानमंत्री पोषण अभियान, हर घर जल जीवन मिशन, जनधन योजना, अटल पेन्शन योजना, नॅनो फर्टिलायझर यांसारख्या योजना प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचाव्यात हा प्रयत्न या संकल्प यात्रेचा आहे. मंडळी, नागपूर क्षेत्रातील निवृत्त सरकारी पेन्शनधारकांसाठी प्रधान महालेखापाल महाराष्ट्र नागपूरतर्फे इलेक्ट्रॉनिक पेन्शन पेमेंट ऑर्डर या डिजिटल सुविधेचा शुभारंभ तेवीस नोव्हेंबर रोजी प्रधान महालेखापाल श्रीमती जया भगत यांच्या हस्ते झाला. पेन्शनर समाधान याचा उद्देश हाच की पेन्शनधारक व्यक्तीला घर बसल्या आपल्या समस्येचं निवारण करता येईल आणि कोषागार अधिकाऱ्यांद्वारे पेन्शन लवकरात लवकर आणि व्यवस्थित वितरित व्हावी. पेन्शनर्सला उत्तम सेवा देणं याचा एक भाग म्हणून प्रधान महालेखापाल महाराष्ट्र नागपूरतर्फे इलेक्ट्रॉनिक पेन्शन पेमेंट ऑर्डर ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. पाहूया त्याबद्दल काही माहिती. पेन्शन पेमेंट ऑर्डर हे प्राधिकारपत्र प्रधान महालेखापाल महाराष्ट्र नागपूर कार्यालयाने पाठविल्यानंतर बऱ्याच वेळा ती पत्र दहा ते पंधरा दिवसानंतर पेन्शनर, कोषागार अधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांना मिळतात.
पण इलेक्ट्रॉनिक पेन्शन पेमेंट ऑर्डरद्वारे सर्व भागधारकांना अधिकाऱ्यांच्या सहीनंतर त्याच दिवशी ती मिळतील आणि पेन्शनर्सला ती पत्र केव्हाही आणि कुठूनही सहज उपलब्ध होतील. इलेक्ट्रॉनिक पेन्शन पेमेंट ऑर्डरची वैशिष्ट्ये ही की डिजिटल पी पी ओ पाठवले जातील, जलदगती प्रक्रिया आणि लगेच वितरण होईल. सोबतच एस एम एसद्वारे पेन्शनर्सला लगेच माहिती मिळेल आणि महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर ई पी पी ओ हे ॲप सहज उपलब्ध आहे.
रजिस्ट्रेशन के दो उपाय हैं मेनली। एक है डिजिटल, वो है हमारे वेबसाइट पे एक ऑनलाइन फॉर्म है। आप सबको पेंशनर्स को हमारी तरफ से हम लोग ने एक एस एम एस भी भेज दिया है जिसमें इसका जिक्र है और लिंक है। और दूसरा है टोल फ्री नंबर है हमारे पास और एक लैंडलाइन भी है। तो आपका जैसे मन करे, डिजिटली या डिजिटल के दरे के बाहर भी अगर आप चाहें तो हमें बस सिंपली एक फ़ोन कीजिए। उस फ़ोन को चौबीस घंटे जो है कोई ना कोई उस पर देखता रहता है, निगरानी रखता है। टोल फ्री नंबर में आप जब फ़ोन कीजिएगा, ऑफिस आवर्स में भी कीजिएगा तो वो ज़्यादा बेहतर रहेगा, क्योंकि आपको इमीडिएटली दूसरी तरफ एक एक मिलेगा, एक ह्यूमन फेस मिलेगा, एक ह्यूमन वॉइस मिलेगी। आप अपनी समस्या बताएं और अपना पी पी ओ नंबर, ये जो सब ज़रूरी है वो भी बता सकें तो हमारे लिए बेहतर है। और फिर जो है हम लोग आपको घर पे फ़ोन करके इसका जो है आपका ये जो भी प्रॉब्लम है आप वो जो है हम लोग उसका सुझाव निकालेंगे, आपसे बात करेंगे।
दर्शक हो, दिवाळीतील लक्ष लक्ष दिव्यांच्या लखलखाटाने उजळून निघालेल्या नागपूरच्या आसमंतात नुकतंच खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे सूर निनादले. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सवाचं चोवीस नोव्हेंबर रोजी नागपुरात उद्घाटन झालं. यावेळी संस्कार भारतीतर्फे स्थानिक कलावंतांनी सादर केलेल्या महाराष्ट्र माझा या कार्यक्रमाने महोत्सवाची सुरुवात झाली. संगीत, नृत्य आणि नाट्य यातून कलावंतांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. पाहूया त्याची झलक. खासदार महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी स्वामीनारायण मंदिराचे प्रेरक वक्ता ज्ञानवत्सल स्वामी, प्रेमप्रकाश स्वामी, राज्याचे सांस्कृतिक आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, खासदार कृपाल तुमाने, अजय संचेती, डॉक्टर विकास महात्मे आणि बंटी कुकडे उपस्थित होते. महाराष्ट्र माझा या कार्यक्रमात अकराशे स्थानिक कलावंतांनी आपल्या कलाकृतीनं महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवलं. या कार्यक्रमाची संकल्पना कांचन गडकरी आणि आशुतोष अडोनी यांची होती.
मनोरंजन के साथ जो हमारे सांस्कृतिक मूल्य है उनका उपयोग करके समाज का प्रबोधन, प्रशिक्षण और उसके द्वारा लोक संस्कार, लोक प्रबोधन, लोक शिक्षण और लोक संस्कार, इसी पे आधारित हम कार्यक्रमों का आयोजन करते हैं। स्वामी विवेकानंद जी के जीवन पर का कार्यक्रम हो, आर्य चाणक्य के उप जीवन पर का कार्यक्रम हो, भगवान गौतम बुद्ध के जीवन पर कार्यक्रम हो, रामायण महाभारत से संबंधित कार्यक्रम हो, और इतना ही नहीं तो बाबा साहेब अम्बेडकर, संत गजानन महाराज और अलग-अलग संतों के साथ भी हम लोग कार्यक्रम करते हैं। इन सब के पीछे हमारी भावना यही होती है कि हम किस प्रकार से हमारा इतिहास, हमारी संस्कृति, हमारी विरासत का जतन करते हुए भविष्य के पीढ़ी तक ये इतिहास को कैसे पहुंचाएंगे। केवल इतिहास पहुंचाना ही हमारा उद्देश्य नहीं है, तो इतिहास से हमारी नई पीढ़ी क्या सीख सकती है।
नेहमीच एका भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन माननीय नितीन गडकरीजी करतात. मी सहज मनात विचार करत होतो की आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य काय, तर पोटाच्या समाधानासाठी अन्नाचं महत्त्व आहे, सकाळी कृषी प्रदर्शनी, आणि मनाच्या समाधानासाठी सांस्कृतिक कार्याचं महत्त्व आहे, सायंकाळी खासदार सांस्कृतिक कार्यक्रम. आणि याच कर्तृत्वशाली व्यक्तिमत्वामुळे देशाच्या हृदयस्थानी झिरो माईल म्हणजे नागपूर आपण मानतो, पण मला जर कोणी विचारलं की खरं आहे की देशाच्या हृदयस्थानी नागपूर शहर आहे, पण देशाच्या जनतेच्या हृदयस्थानी मात्र नागपूरचे नितीन गडकरी निश्चित आहे. इतकं मोठं कर्तृत्व त्यांचं आहे.
ये यहाँ खासदार सांस्कृतिक महोत्सव में हमें सुबह शाम मिलने वाला है। लेकिन हमारी संस्कृति और हमारी भारतवर्ष की ये महानता रही है, आज भी है और भविष्य में रहेगी। चलो, हम तो कहते हैं, हमारे सत्शास्त्रों भी कहते हैं, philosophers from the West, thinkers from the West, when they studied Indian culture, Indian scriptures, उन्होंने भी कहा कि भारतीय संस्कृति, संस्कृति मतलब विचारधारा, वर्तन, अभिगम, संबंध, ये सभी के मूल्य जिस कक्षा के, जिस शुद्धता के भारतवर्ष के लोगों में पाए जाते हैं, वो अद्भुत और अद्वितीय है।
मंडळी, सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून ओळखला जातो. नागपुरात झालेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सवात संविधान दिनानिमित्त संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी संविधान प्रस्ताविकेचं वाचन अविनाश घुशे यांनी केलं.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय नितीन गडकरी आणि इतर मान्यवरांनी यावेळी उपस्थित राहून सामूहिक संविधान वाचनात आपला सहभाग नोंदवला. यानंतर किशोर हम्पीहोळी आणि त्यांच्या चमूने नृत्यनाटिका सादर केली.
आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा
व त्याचा सर्व नागरिकास
व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक
आर्थिक व राजनैतिक न्याय व विचार, अभिव्यक्ती, विश्वास,
न्याय व विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अधिकृत आणि अधिनियमित
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
भारत माता की.
जय.
ॐ श्री गङ्गायै नमः. ॐ श्री गङ्गायै नमः. ॐ श्री गङ्गायै नमः. ॐ श्री गङ्गायै नमः. तापहारिणी गङ्गा.
दर्शक हो, आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र. दर्शक हो, बौद्ध बांधवांचं प्रेरणास्थान नागपुरातील कामठीमध्ये असलेल्या ड्रॅगन पॅलेसला चोवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त दोन दिवसीय ड्रॅगन पॅलेस फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ड्रॅगन पॅलेस टेम्पल परिसरातील फूड कोर्टचं लोकार्पण करण्यात आलं. यासोबतच जपानहून आलेल्या एकशे दहा भंतेजींनी या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवला. पाहूया त्याबद्दल काही क्षणचित्र. ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या चोवीसाव्या वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं.
याप्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष आंतरराष्ट्रीय निचिरेन शू फेलोशिप असोसिएशन जपानचे अध्यक्ष भंते कान्सेन मोचिदा तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार टेकचंद सावरकर, ओगावा सोसायटीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुलेखा कुंभारे, सामाजिक न्याय विभागाचे प्रादेशिक उपायुक्त सिद्धार्थ गायकवाड, वास्तुविशारद हबीब खान आणि दिलीप मसे यावेळी उपस्थित होते.
महा उपासिका मॅडम नोरिको ओगावानी माझ्यावर विश्वास का टाकला आणि त्यांनी आमचं काही परिचय नसताना, एकमेकांची भाषासुद्धा आम्हाला कळत नव्हती, तरीसुद्धा त्यांनी विश्वास टाकून ड्रॅगन पॅलेस निर्मितीकरिता जे दान दिलं, जे धम्मदान दिलं, कदाचित ओगाव मॅडमला सुद्धा कल्पना नव्हती की हा धम्मदान ड्रॅगन पॅलेसच्या स्वरूपामध्ये एवढं मोठं स्वरूप प्राप्त होईल की आज पवित्र दीक्षाभूमी ज्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत गौतम बुद्धाचा धम्म स्वीकारला, माणूस म्हणून जगण्याचा मार्ग मोकळा केला, त्या दीक्षाभूमीवर येणारा प्रत्येक व्यक्ती हा विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेसला भेट देतो. हे आमच्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे असं मला वाटतं.
खरं म्हणजे भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा संपूर्ण जगामध्ये पोचला आणि विशेषतः कुठलीही लढाई न करता, कुठलंही शस्त्र न वापरता लोकांचे मन जिंकून देश जिंकणारा धम्म जर कुठला असेल तर तो भगवान गौतम बुद्धांचा धम्म आहे, हे आपण सगळ्यांनी बघितलं. आणि आज संपूर्ण साऊथ ईस्ट एशियाच्या प्रगत देशांमध्ये धम्माला मानणारे लोक आणि धम्माची शिक्षण देणारे लोक हे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
दर्शक हो, एकोणतीस नोव्हेंबर रोजी भारतीय खाण ब्युरो नागपूर इथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून बॉम्बे हायकोर्टचे सेवानिवृत्त न्यायमूर्ती झेड ए हक उपस्थित होते, तर प्रमुख अध्यक्ष म्हणून मुख्य खनन नियंत्रक पी एन शर्मा उपस्थित होते. विशेष अतिथी बी एल गुर्जर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती सेवा समितीचे अध्यक्ष ए एच रामटेके आणि सचिव निलेश महात्मे यावेळी उपस्थित होते.
हिंदी में भी हम भारत के लोग भारत को एक संपूर्ण प्रभुत्व संपन्न समाजवादी पंथ निरपेक्ष लोकतंत्र लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए। So we have not achieved anything in seventy-three years.
Otherwise, the Constitution is amended time and again, more than, it has completed more than a century of amendments, but there is no amendment to the preamble to show that we have achieved something which was desired in nineteen forty-nine.
पंतप्रधान रोजगार मेळावा तीस नोव्हेंबर रोजी National Fire Service College, Takli, Nagpur इथे आयोजित करण्यात आला. यावेळी देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे युवकांशी संवाद साधला. देशभरात सदतीस ठिकाणी झालेल्या या मेळाव्यात एकावन्न हजार नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. प्रधान आयकर आयुक्त जयंत दिद्धी, ट्रिपल I T नागपूरचे निदेशक ओमप्रकाश काकडे आणि अपर्णा अग्रवाल यांच्या हस्ते नागपुरात झालेल्या मेळाव्यात युवकांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. जनसामान्य नागरिकांना आरोग्यसेवा सवलतीत मिळावी आणि दुर्धर आजारावर परवडणारे उपचार मिळून रुग्ण बरा व्हावा यासाठी श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशनतर्फे स्वर्गीय गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन एक डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार कृपाल तुमाने, आमदार कृष्णा खोपडे, मोहन मते, विकास महात्मे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. राजकीय क्षेत्रातील मुख्य गंगाधरराव फडणवीस यांच्या कार्याच्या सन्मानार्थ श्री सिद्धिविनायक सेवा फाउंडेशनतर्फे गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचं भूमिपूजन झालं. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा दरात M R I centre, C T scan centre, X ray, pathology सोबतच पंचवीस डायलिसिस मशीनने परिपूर्ण डायलिसिस सेंटर भविष्यात उभारण्याचा मानस आहे. या सेंटरमध्ये सरकारी दरापेक्षा कमी दरात विविध चाचण्या केल्या जातील. तसंच या कामासाठी समाजातील सर्व घटकांनी हातभार लावण्याचं आवाहन माननीय माजी महापौर संदीप जोशी यांनी केलं.
कुठल्याही आजाराचं निदान वेळेवर आणि अचूक जेव्हा होतं तेव्हाच त्या रुग्णाचा जीव आपण वाचवू शकतो. अर्ली डिटेक्शन फार महत्त्वाचं आहे आणि तेच प्रिव्हेंटिव्ह आहे आणि क्युरेटिव्ह देखील आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारची डायग्नोसिस सेंटर ही काळाची आणि समाजाची गरज आहे.
दर्शक हो, आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र.
दर्शक हो, भारतातील सर्वात मोठं रुग्णालय असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय म्हणजेच मेडिकलला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त मेडिकलचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी देशाचे प्रथम नागरिक महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उपस्थित होत्या. तसेच महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय रमेश बैस, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मेडिकलचे डीन डॉक्टर राज गजभिये आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यावेळी उपस्थित होते. पाहूया त्याची क्षणचित्र. मेडिकल हे शिक्षण, संशोधन आणि रुग्णसेवेसाठी प्रसिद्ध आहे. इथे शिकणाऱ्या डॉक्टरांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली छाप सोडली आहे. नागपूरच्या विकासात वैद्यकीय महाविद्यालयाचे योगदान महत्त्वाचं आहे, असं मेडिकलच्या अमृत महोत्सवाप्रसंगी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं. यावेळी मेडिकलच्या विशेष टपाल तिकिटाचं, कॉफी टेबलचं आणि स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमाला भारतीय डाक विभागातर्फे पोस्टमास्टर जनरल शोभा मधाळे उपस्थित होत्या.
जी एम सी नागपुर वर्ष उन्नीस सौ सैंतालीस से ही ऐसे हेल्थ प्रोफेशनल्स तैयार करता रहा है, जिन्होंने राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर पर चिकित्सा क्षेत्र में महत्वपूर्ण योगदान दिया है। मुझे खुशी है कि इस कॉलेज के पूर्व विद्यार्थियों ने समाज के अनेक क्षेत्रों में अपना छाप छोड़ी है। उनके कार्य के लिए उन्हें पद्म पुरस्कार, डॉक्टर बी सी रॉय अवार्ड से भी सम्मानित किया गया है। डॉक्टर प्रकाश आमटे को समाज सेवा के लिए अनेक सम्मान प्राप्त हुआ है।
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचा एकशे अकरावा दीक्षांत समारंभ दोन डिसेंबर रोजी कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूर इथे पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून देशाचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू उपस्थित होत्या. सोबतच महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय रमेश बैस, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील आणि कुलगुरू डॉक्टर सुभाष चौधरी यावेळी उपस्थित होते. पाहूया त्याची एक झलक. औपचारिक पदवी मिळवणं हा शिक्षणाचा शेवट नाही, आपण कायम जिज्ञासू राहायला हवं, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या एकशे अकराव्या दीक्षांत समारंभात महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू म्हणाल्या.
मुझे बताया गया है कि डिग्री प्राप्त करने वाले करीब अस्सी हजार विद्यार्थियों में आधी से ज्यादा बेटियां हैं।
मैं उन एक सौ उनतीस विद्यार्थियों को भी विशेष बधाई देती हूँ जिन्होंने आज पीएचडी की उपाधि प्राप्त की है। ये बहुत ही प्रसन्नता की बात है कि इन एक सौ उनतीस पीएचडी प्राप्त करने वाले विद्यार्थियों में सत्तावन बेटियां हैं। मैं इस अवसर पर विद्यार्थियों के माता-पिता और अभिभावकों तथा विश्वविद्यालय के सभी संकाय सदस्यों को भी बहुत बहुत बधाई देती हूँ।
भारत यावर्षी कारगिल युद्ध विजयाचं पंचवीसावं वर्ष साजरं करत आहे. लक्ष्य फाउंडेशन पुणेद्वारा मेरा देश मेरी पहचान हा कार्यक्रम सरस्वती विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज नागपूर इथे चार डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जाट रेजिमेंटचे ब्रिगेडियर विक्रम शेखावत आणि गढवाल रायफलचे कर्नल पी राजनारायण उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन आणि मुलाखत लक्ष्य फाउंडेशनच्या प्रमुख अनुराधा प्रभू देसाई यांनी केलं.
ये बहुत ही एक इम्पॉर्टेंट फोटोग्राफ है, जो वाइट कलर के जैकेट में जिसने एक स्लीपिंग बैग जैसा लगा रखा है कंधे पे, ये मेरा बडी है। बडी मतलब मेरा मेरा शरीर का हिस्सा जो पूरे दिन मेरे साथ रहता है, मेरा सारा तरह से मदद करता है, मेरा रेडियो ऑपरेटर भी वही होता है। इसका नाम है सिपाही भीकाराम। ये कारगिल की लड़ाई के अंदर शहीद हुआ एंड इसके एक बच्चा है, इसकी वाइफ और बच्चे को मैं अभी भी टच में हूँ, उनको लुक आफ्टर करता हूँ और इसने मेरे साथ में लड़ाई लड़ी थी।
तर मंडळी, या होते या महिन्यातील विविध घडामोडी. पुन्हा भेटू नवीन घडामोडींसह आपला महाराष्ट्राच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.